मौजे फळा, तालुका पालम, जिल्हा परभणी येथील गायरानधारकावरील अत्याचाराला खतपाणी घालणारे महसूल व पोलीस यांच्यावर कठोर कारवाई करावी आणि गायरानधारकांना न्याय मिळवून देण्यासाठी लाल सेनेच्या वतीने अठ्ठावीस फेब्रुवारीपासून बिराड धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. परभणीचे अप्पर जिल्हाधिकारी प्रताप काळे यांना दिलेल्या निवेदनावर कॉम्रेड गणपत भिसे, उत्तम गोरे, अशोक उबाळे, अजित शिंदे, देवराव कोंडिबा भालेराव, भाऊराव कोंडिबा भालेराव, जानकाबाई शंकर भालेराव, विठ्ठल हरी गायकवाड, दत्ता नामदेव भालेराव, उमाकांत माधव भालेराव, मारुती हरी गायकवाड, बालाजी कोंडिबा भालेराव, साधू माणिक भालेराव, तानाजी लोबाजी भालेराव, योगाजी माधव भालेराव, अंगद वामन भालेराव, बालाजी किरवा भालेराव आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. गायरानधारकावरील अन्याय अत्याचार थांबवून गायरानधारकांना न्याय द्यावा, त्यांच्या ताब्यातील अतिक्रमित गायरान जमीन त्यांच्या नावे करून त्यांना तात्काळ सातबारा वाटप करावी या मागणीसाठी अठ्ठावीस फेब्रुवारीपासून परभणी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर लाल सेनेच्या वतीने बिराड धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. याबाबतचा N three news नेटवर्कचा हा रिपोर्ट. Video journalist Siddharth Bhise.
आज दिनांक बारा फेब्रुवारी रोजी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना अ, फळा येथील गायरानधारकावर जो काही पालम अ, पोलीस स्टेशन व तहसील कार्यालय पालम यांच्या वतीनं जो काही अन्याय अत्याचार करण्यात आला आहे, वेळोवेळी त्यांच्याकडे दाद मागण्यासाठी हे गायरानधारक गेले असता त्यांना कुठल्याही प्रकारची दाद या ठिकाणी त्यांनी दिली नसल्यामुळे आज दिनांक रोजी आम्ही अ, माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी बेमुद्दत बिराड आंदोलन या गायरानधारकाच्या वतीनं व लाल सेनेच्या वतीनं या ठिकाणी करण्यात येणार आहे. तरी सर्व गायरानधारक त्या आंदोलनामध्ये व लाल सेनेचे सर्व पदाधिकारी त्या आंदोलनामध्ये अ, झोपलेल्या पालम पोलीस स्टेशन व झोपलेल्या पालम तहसील कार्यालयाला व महसूल विभागाला जाग आणण्यासाठी हे आंदोलन लाल सेनेच्या वतीने होणार आहे. जय लहुजी, लाल सलाम.
ज्ञान साधना ज्ञान साधना प्रतिष्ठान, जिंतूर रोड, जिंतूर रोड, ज्ञान साधना साधना पाटी, Parbhani, Parbhani, your gateway gateway success.